अपघात झाला आहे तुमच्यापासून 1.5 किलोमीटर आणि माजी आमदारांच्या घराजवळ. हा अपघात झाल्यानंतर जवळजवळ 1000 लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. पोलिसांच्या येणं जाणं झालं, मात्र पोलिसांनी कारवाई करण्यात 24 तास कुठलीही कारवाई केलेली नाही, फक्त जबाब घेतले होते. असं जर होत असेल तर सर्वसामान्य नागरिक सुरक्षित आहेत का? आणि काल ते जे लोक तिथं ॲडमिट केलेत त्यांचे 4-4 ठिकाणी पाय मोडलेत. त्या लोकांचा तक्रार करू नका म्हणून तुमचा सगळा खर्च आम्ही करतो असं त्यांनी म्हटलं होतं. आता तक्रारी होऊ लागल्यानंतर त्या लोकांचा खर्च करायचं त्यांनी नाकारले, त्या लोकांचं काय होईल?
ही घटना घडली त्यावेळेस मी अधिवेशन कालावधीत होतो. आपले सर्वांचे त्या ठिकाणी फोन आल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाला मी त्या ठिकाणी लगेच फोन करून सूचना दिल्या आणि त्यावेळेस तुम्ही सांगितलं असंच उत्तर की आत्तापर्यंत कुणीच कंप्लेंट द्यायला आलेलं नाही आहे, परंतु पोलीस यंत्रणेची जबाबदारी आहे की ज्यावेळेस प्रसारमाध्यमं किंवा इतर लोक त्यांना फोन करतात त्यावेळेस तात्काळ जाऊन त्या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. 24 तास जर त्या पोलीस प्रशासनाने दखल घेतली नसेल तर या तालुक्यातील सर्व पोलीस प्रशासन यंत्रणेवर नक्की त्यांचं लक्ष या ठिकाणी लोकांच्या सेवेकडे आहे की इतर गोष्टींकडे आहे याचा खुलासा खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून येत्या 2 दिवसात मीच स्वतः मागणार आहे. नसेल तर ही यंत्रणा सरळ होणार नसेल तर त्यांच्या विरोधात 3 दिवसात कोणतीही लक्षवेधी लागते. मी त्या ठिकाणी सर्व पोलीस यंत्रणेच्या विरुद्ध खेड तालुक्यातल्या त्यांच्या चाललेल्या वेगळ्या कारभाराबद्दल या ठिकाणी लक्षवेधी निश्चित करणार आहे. कारण अनेकांना गोरगरिबांना अशा पद्धतीनं या ठिकाणी न्याय जर मिळत नसेल तर लोकप्रतिनिधी या नात्यानं मला न्याय मिळवून देणे आणि प्रशासनाला धारेवर आणणं हे माझं कर्तव्य आहे. त्या पद्धतीनं मी काम करणार आहे.
आमदार साहेब, काल गुन्हा दाखल करण्यासाठी विजू शेठ डोळस यांनी खरं तर प्रयत्न केले, तुम्ही त्याबद्दल काय तुमची भूमिका राहिली कालची?
माझी भूमिका हीच राहणार आहे की ज्यावेळेस तालुका प्रतिनिधी संपूर्ण तालुका आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी एक आमदार म्हणून ज्यांची आपण नियुक्ती करतो आणि त्यांच्या तालुक्यामध्ये त्यांच्या गावामध्ये जर अशी अपघाताची घटना जर घडत असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ऑलरेडी या देशामध्ये सगळ्यांना दिलेला आहे. माझं असं म्हणणं आहे, आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी तुम्हाला उत्तर देतोय की आता त्यांचा जो काय एका अण्णा तुम्हाला सांगतो, एका 20-20 22-22 वर्षाची मुलं आहेत, 9 लोक आहेत तिथं ऍडमिट, आणि आता त्यांचा जर खर्च जर थांबत जर असेल तर आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार बाबाजी काळे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून भले कोणत्याही फंडातून तुम्ही खर्च करा, परंतु ती लोक जगली पाहिजेत आणि ती लोक नीट झाली पाहिजेत, एवढंच माझी तालुक्याचे आमदार यांना विनंती राहणार आहे.
नाही, पण यापुढे जर तक्रार केली तर तुमचा खर्च करणार नाही असं उद्या कोणालाही म्हणतील, एखाद्याचा हातपाय मोडायचा.
ती जबाबदारी आमदार साहेबांनी स्वीकारावी.
आमदार साहेबांची काय, मग ज्यांनी खर्च करायचं सुरुवातीला म्हटलं होतं, ज्या हॉस्पिटलमध्ये ती लोक आहेत ज्यांनी खर्च करायचं म्हटलं होतं त्यांच्यावरती तुम्ही दबाव आणा ना.
हा,
मग तुम्ही पहिलं कसं खर्च करत होते, आता का नाही करत?
आता हे बघा, व्यक्तिशः स्वातंत्र्य. आता तुम्ही मगाशी तुम्हीच सांगितलं की बा आमचा काय कोणाचा व्यक्तिगत दोष नाहीये, बरोबर ना अण्णा? असं मी एखाद्याला बोलू शकत नाही की बा अण्णा तुम्ही यांना आश्वासन दिलं, तुम्ही ते आश्वासन पूर्ण करा.
मग ही दंडली आणि दादागिरी होईल ना. परंतु याच्यामध्ये सामोपचाराचा मार्ग म्हणून माननीय आमदार साहेब ती नैतिक जबाबदारी स्वीकारतील ना खर्च करण्याची, ती त्यांनी स्वीकारली पाहिजे, कारण त्यांच्या रोडला अपघात झालेला आहे.
शासकीय रुग्णालयात.
ज्यांच्या मागं कुणी नाही त्यांच्या मागं आमदार राहतील आणि आमदारांनी राहायलाच पाहिजे. हे सर्वसामान्यांचे जर लोकप्रिय आमदार आहेत ना, मग सर्वसामान्य लोकांची लोकप्रियता कशामध्ये असते? सर्वसामान्यांचं हित जोपासण्यासाठी असते, सर्वसामान्य जगण्यासाठी असते, सर्वसामान्यांची काळजी घेण्यासाठी असते. आम्ही आमचं प्रतिनिधित्व त्यांना करायला दिले, त्यांनी ती जबाबदारी स्वीकारावी.
आमदार साहेब, तुम्ही आत्ता म्हणालात की 3 दिवसात लक्षवेधी मांडण्याची परवानगी असते. आपण संबंधित त्यावेळी जे अधिकारी कर्मचारी कामावर होते त्यांच्याविरुद्ध लक्षवेधी मांडणार का?
त्यांच्या विरोधातच नाही आहे, परंतु खेड, चाकण, आळंदी, म्हाळुंगे या सर्व पोलीस स्टेशनबाबत माझी शंका आहे की सगळ्या ठिकाणी फक्त त्यांना जिथं काही महत्त्वाचं वाटतं अशाच ठिकाणी न्याय दिला जातो आणि इतर सर्व जी गुंडगिरी असेल, इतर सगळे अवैध धंदे असतील किंवा इतर काही ज्या घडामोडी तालुक्यात चाललेल्या आहेत या सर्व गोष्टीच्या विरोधात मी आहे आणि त्या.